होळी हा सण येऊन ठेपलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे या होळीनिमित्त हार कंगन हे पूजेसाठी वापरलं जातं. हेच हार कंगन अ, प- गुढीपाडव्याच्या दिवशी देखील वापरलं जातं आणि हिंदू धर्मामध्ये या हार कंगनला खूप महत्त्व आहे. एवढंच नाही तर मामा किंवा मामी आपल्या भाच्याला भाचीला हार कंगन भेट म्हणून देखील देत असतात. तसं तुम्ही पाहत आहात की या ठिकाणी मुस्लिम बांधव हे अ, हार कंगनाचा अ, या ठिकाणी करताना आपल्याला दिसत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे या हार कंगन बनवताना यामध्ये मुस्लिम महिलांचा देखील स समाविष्ट आहे. जरी हिंदू धर्माचा सण असला तरी मुस्लिम महिला असो या मुस्लिम बांधव असो, हे हिंदू धर्माच्या सणाला त्यांचा हातबळ लावतात आणि अ, हा हार कंगनाचा कारखाना या ठिकाणी आपण पाहत आहोत. आपण अ, काही माहिती जाणून घेऊया. अ, या ठिकाणी हार कंगनाचे काही व्यापारी आहेत की जे वर्षानुवर्ष हा कारखाना चालवत असतात. आपण त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊया. अ, या ठिकाणी तुम्ही कारखाना हा गेल्या अनेक वर्षापासून चालवता आहात, याचं काय महत्त्व आहे?
पच्चीस साल से हम ये कारखाना चला रहे. हिंदू समाज का ये सण है, उसके लिए मुसलमान समाज ये कार्य करते.
आपको खुशी मिल रही है ये आपको यहाँ पे जो हिंदू समाज का सण यहाँ पे है, लेकिन उसमें मिठास लाने का काम आप लोग कर रहे हैं?
खुशी मिल रही है, हमको खुशी मिलती है.
सबसे महत्व का ये ये रमज़ान महीना भी है और रमज़ान भी अ, तुम्हारे रोज़े भी चालू है, उसमें ये अ, हिंदू धर्म का सण जो पहला सण महत्वपूर्ण सण माना जाता है, तो आपको खुशी मिल रही है?
खुशी मिल रही है हमारे को कि हम उनका सहकार्य करते.
या करीबन अ, या कारखान्यामध्ये तुम्ही पस्तीस वर्षापासून काम करता आहात. किती महिला मजूर आहेत आणि अ, पुरुष मजूर किती आहेत आणि हे हार कंगन बनवण्यासाठी आपण किती दिवसापासून काम करताय?
पांच महिला है, बाकी पुरुष है, दस पुरुष है.
दहा पुरुष आणि पाच महिला मिळून हा कारखाना चालवत आहेत. त्याचप्रमाणे आपला हा माल जळगाव जिल्ह्यासह अजून कुठं कुठं जातो?
जळगाव से सब बाहर के खेड़े पे जाता हमारा माल.
अच्छा.
भुसावल था, यावल.
पूर्ण जळगाव जिल्ह्यात तुमचा माल?
पूरा जळगाव जिला आमचा माल जाता है.
त्याचप्रमाणे तुमच्या या ठिकाणी जो काही गेल्या वर्षी भाव होता या हार कंगणचा, हा भाव यावर्षी पण वाढलेला आहे का?
नहीं, वही भाव है. शक्कर बढ़ जाए पर वही भाव रखेले हमने.
साखरीचे भाव वाढले पण तुम्ही हार कंगनचा भाव वाढवला नाही, याचं कारण?
कारण ये है कि हम सेठ ने नहीं बोलते थे कि भाव भाव मत बढ़ाओ, ये भाव चलने दो एक सौ बीस रुपये किलो.
एकंदरीत आपण पाहतोय रमजान महिना पाहू च- पण सुरू आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अ, हिंदू धर्माचा हा पहिला सण म्हणजे होळी आणि साखरेचे जरी भाव वाढलेले असतील पण यांनी यांचा कुठलाही हा हार कंगनचा भाव वाढलेला नाही आहे. एकशे वीस रुपये किलोप्रमाणेच होलसेल भावाचा हा रेट आहे आणि रिटेल भावाचा रेट मात्र वेगळा असतो. आणि या ठिकाणी सगळे मुस्लिम बांधव एकत्र येऊन हिंदू बांधवांचा सण हा हार कंगनच्या कारखान्याच्या माध्यमातून एक एकत्र येऊन एकतेचं प्रतीक दाखवत आहेत आणि हा सण गोडवा व्हावा यासाठी हा हार कंगनाचा कारखाना चालवत आहेत. Sumit Deshmukh, spot news Maharashtra, Jalgaon.
नमस्कार, मी रेखा पाटील, भारतीय जनता पार्टी ओबीसी उत्तर विभागीय संयोजिका. प्रथमतः भाजप परिवाराकडून व रेखा पाटील परिवाराकडून आपणास धुलिवंदनाच्या व होळीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच धुलिवंदन हा सर्वांचा आवडता उत्सव आहे. मात्र आपण आपली व आपल्या परिवारातील व स इतर सदस्यांची रंग खेळत असताना काळजी घ्यावी. खेळत असताना इको फ्रेंडली रंगांचा वापर करावा. आपणास होळीच्या व धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा.